श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोव्हेंबर दोन हजार पंचवीससाठी वृश्चिक राशीचे राशी भविष्य. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय काय आहे ते समजणार आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर UmaShekhar Astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी मिश्र किंवा कधीकधी कमकुवत परिणाम घेऊन येऊ शकतो. सोळा नोव्हेंबरपर्यंत सूर्य तुमच्या बाराव्या घरात अशक्त अवस्थेत भ्रमण करेल. या काळात सूर्य अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. सोळा नोव्हेंबरपर्यंत सूर्य तुलनेने चांगले परिणाम देईल. सूर्यावर जास्त अपेक्षा ठेवणे शहाणपणाचे ठरणार नाही. संपूर्ण महिन्यात मंगळ तुमच्या पहिल्या घरात भ्रमण करेल. पहिल्या घरात मंगळाचे भ्रमण शुभ मानले जात नसले तरी मंगळ स्वतःच्या राशीत असल्याने काही चांगले परिणाम देऊ शकतो. म्हणून आपण मंगळाकडून सरासरी परिणामाची अपेक्षा करू शकतो. तेवीस नोव्हेंबरपर्यंत बुध तुमच्या पहिल्या घरात भ्रमण करेल. त्यानंतर तो तुमच्या बाराव्या घरात असेल. या महिन्यात गुरुचे भ्रमण सामान्यतः अनुकूल परिणाम देईल. अकरा नोव्हेंबरपूर्वी चांगले परिणाम मिळू शकतात. दोन नोव्हेंबरपर्यंत शुक्र लाभस्थानी भ्रमण करेल. त्यानंतर दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान शुक्र तुमच्या बाराव्या घरात असेल. सव्वीस नोव्हेंबर नंतर शुक्र तुमच्या पहिल्या घरात भ्रमण करेल. त्यामुळे या महिन्यातील बहुतेक काळ तुम्ही शुक्राकडून अनुकूल परिणामाची अपेक्षा करू शकता. शनी तुमच्या गुरु नक्षत्रातील पाचव्या घरात भ्रमण करेल. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत शनी देखील वक्री राहील. यानंतर शनी थेट होईल. जरी शनीच्या राशीत गुरुच्या नक्षत्रात आणि गुरुच्या दृष्टिक्षेपात असल्याने शनी कधीकधी काही सकारात्मक परिणामांना कारणीभूत ठरू शकतो. म्हणून या महिन्यात शनीच्या राशीतून मिश्र परिणामाची अपेक्षा केली जाऊ शकते. परंतु राहू आणि केतू दोघांकडूनही अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नये. अशा प्रकारे आपल्याला आढळते की बहुतेक ग्रह बहुतेक वेळा कमकुवत परिणाम देत असतात. कधीकधी काही ग्रह चांगले परिणाम देत असल्याचे दिसून येते. म्हणून या महिन्याचे परिणाम मिश्रित असू शकतात. या महिन्याच्या पहिल्या सहा माहीत तुमच्या करिअर घरचा स्वामी बाराव्या घरात कमकुवत स्थितीत असेल, जी सामान्यतः चांगली स्थिती मानली जात नाही. या परिस्थितीमुळे कामावर काही संघर्ष होऊ शकतात. घरापासून दूर राहणाऱ्या किंवा परदेशात काम करणाऱ्यांना गोष्टी तुलनेने सोप्या वाटू शकतात. तरीही कामाच्या दृष्टिकोनातून हा काळ चांगला मानला जात नाही. या काळात व्यवसायात अपेक्षेपेक्षा कमी नफा मिळू शकतो. नोकरी बदलण्याची परिस्थिती उद्भवू शकते किंवा कार्यालयीन वातावरण तुमच्या पसंतीचे नसेल. सोळा नोव्हेंबर नंतर परिस्थिती तुलनेने सुधारणा दिसते. या काळात तणाव, राग किंवा चिडचिड होऊ शकते, परंतु हा काळ महिन्याच्या पहिल्या सहामाहीपेक्षा चांगला मानला जाऊ शकतो. या काळात व्यवसायात तुलनेने जास्त नफा देखील मिळू शकतो. शिवाय तुम्हाला तुमच्या नोकरीत स्थिरतेची भावना जाणवू लागेल. तरीही आम्ही तुम्हाला तुमच्या आवेगावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला देतो. त्यामुळे तुम्हाला ऑफिसशी जुळवून घेणे सोपे जाईल. आर्थिक बाबीबद्दल तुमच्या नफाघराचा स्वामी बुध याची स्थिती या महिन्यात फारशी मजबूत नाही.
तेवीस नोव्हेंबरपर्यंत बुध पहिल्या घरात राहील आणि पहिल्या घरात त्याचे भ्रमण फारसे चांगले मानले जात नाही. या महिन्याचे अनुकूल पैलू असा आहे की तेवीस नोव्हेंबरपर्यंत बुध ग्रहावर गुरुची दृष्टी असेल आणि तेवीस नोव्हेंबर नंतर बुध ग्रह गुरुच्या राशीत असेल. त्यामुळे तुम्हाला इच्छा नसली तरी बुधाला आर्थिक बाबीमध्ये चांगले परिणाम द्यावे लागतील. याचा अर्थ असा की महिना नफ्यासाठी पूर्णपणे अनुकूल नाही, परंतु जर तुमच्या व्यवस्थापन पद्धती चांगल्या असतील आणि तुम्ही अनुभवी लोकांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक निर्णय घेतले तर तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. या महिन्यात तुम्हाला कोणतेही नवीन फायदे मिळणार नसले तरी तुमच्या कामगिरीबाबत तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाही. म्हणजेच तुम्हाला कठोर परिश्रमानुसार तुम्हाला समाधानकारक नफा मिळत राहील. दरम्यान धनगराच्या बाबतीत धनगराचा स्वामी गुरु या महिन्यात भाग्यघरामध्ये उच्च स्थानावर असेल, ज्यामुळे तुम्हाला बचत होण्यास मदत होईल. शनीच्या दहाव्या दृष्टिकोनाचा प्रभाव तुमच्या दुसऱ्या घरात कायम राहतो, ज्यामुळे तुम्हाला काही काटकसर करावी लागेल. जर तुम्ही अनावश्यक खर्च रोखण्याचा प्रयत्न केला तर परिस्थिती बिकट होणार नाही. तुम्ही खरोखर आवश्यक असलेले खर्च करू शकता, परंतु अनावश्यक खर्चाच्या बाबतीत काटकसर करणे हे चांगली संकल्पना आहे. असे केल्याने तुम्ही केवळ पैसे पुन्हा वाचवू शकणार नाही, तर आधीच वाचवलेले पैसे वाया जाण्यापासून देखील रोखू शकाल. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर हा महिना तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले आर्थिक परिणाम देत असल्याचे दिसते. नोव्हेंबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस नुसार नोव्हेंबर महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून सरासरी किंवा सरासरीपेक्षा थोडा चांगला परिणाम देईल. पहिल्या घरात मंगळाचे भ्रमण प्रतिकूल मानले जात असले तरी मंगळ स्वतःच्या राशीत राहील, ज्यामुळे आरोग्यासाठी अनुकूल परिणाम मिळतील. जर तुमच्या ग्रहाची स्थिती अनुकूल नसेल तर तुम्हाला डोकेदुखी, ताप इत्यादी तक्रारी येऊ शकतात किंवा हवामानातील बदलांचा तुमच्यावर थोडासा परिणाम होऊ शकतो. जर तुम्हाला आधीच रक्तदाब किंवा इतर समस्या असतील तर तुम्हाला काही सावधगिरी बाळगावी लागेल. या महिन्यात कोणत्याही नवीन आरोग्य समस्या उद्भवू नयेत. खरं तर गुरुचा पाचव्या दृष्टिकोनाचा प्रभाव तुमच्या विद्यमान समस्या कमी करू शकतो. याचा अर्थ असा की हा महिना तुमच्या आरोग्यासाठी प्रतिकूल नाही, परंतु अनुकूल परिस्थिती राखण्यासाठी तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल सतर्क राहण्याची आवश्यकता असेल. आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य देखील असेच परिणाम दर्शवतो. नोव्हेंबरमध्ये तुमच्या प्रेमजीवनाबाबत तुमच्या पाचव्या घराचा अधिपती गुरु उच्च स्थानावर असेल, जे सामान्यतः तुमच्या प्रेमजीवनातील अनुकूल परिणाम जाणवेल. हे लक्षात घेण्यासारखे आहे की शनी तुमच्या पाचव्या भावावर प्रभाव पाडत आहे आणि अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत तो प्रतिगामी राहील. हे दर्शवते की जर तुम्ही एखाद्या गोष्टीवर राग धरून ठेवला असेल तर तर आता सोडवण्याची वेळ आली आहे. ते सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही पहिल्या प्रयत्नात यशस्वी होऊ शकत नाही, परंतु दोन किंवा तीन प्रयत्नानंतर तुमचे नाते सुधारेल. नवीन समस्या येण्याची शक्यता कमी असेल तरी जुन्या समस्या पुन्हा उद्भवू शकतात, ज्यासाठी काळजीपूर्वक लक्ष देणे आवश्यक आहे. शुक्राचे संक्रमण देखील सूचित करते की या महिन्यात तुमचे प्रेम जीवन सामान्यतः चांगले राहील. असे असूनही सजावट राखणे आणि तुमच्या कामुक इच्छावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. असे केल्याने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. हा महिना विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्यासाठी देखील उपयुक्त ठरू शकतो. वैवाहिक जीवन देखील तुलनेने चांगले असू शकते. जरी शनीचा प्रभाव सातव्या घरात कायम राहिला तरी या महिन्यात मंगळाचा प्रभाव सातव्या घरात देखील असेल.
जो दर्शवतो की सर्व काही परिपूर्ण होणार नाही, परंतु अनेक गोष्टी परिपूर्ण असू शकतात. अनावश्यक संघर्ष टाळणे किंवा एकमेकांची काळजी घेणे अनुकूल वैवाहिक जीवनास हातभार लावेल. नोव्हेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार नोव्हेंबरमध्ये तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये चांगले परिणाम मिळण्याची अपेक्षा आहे. तुमच्या दुसऱ्या भावाचा अधिपती या महिन्यात उच्च स्थानावर असेल, ज्यामुळे कौटुंबिक बाबीमध्ये सामान्यतः अनुकूल परिणाम मिळू शकतात. अकरा नोव्हेंबर नंतर गुरु वक्री होईल, ज्यामुळे किरकोळ मतभेद होऊ शकतात, जे तुम्ही समजुतीने सहजपणे सोडवू शकता. याचा अर्थ असा की कौटुंबिक बाबीमध्ये कोणत्याही नवीन समस्या उद्भवत नाहीत. जरी तुमच्या दुसऱ्या भावावर शनीच्या दहाव्या भावाचा प्रभाव अनेक महिन्यापासून आहे आणि कदाचित तो सुरूच राहील, म्हणून किरकोळ विसंगती कायम राहू शकतात, परंतु कोणत्याही मोठ्या समस्या उद्भवत नाही. उलट तुम्ही जुन्या समस्या समजून घेऊन सोडवू शकाल. सोप्या भाषेत सांगायचे तर या महिन्यात कौटुंबिक दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात सकारात्मक परिणाम मिळत असल्याचे दिसून येते. भावंडाचे संबंध सामान्यतः अनुकूल असतील. कोणतेही विद्यमान संघर्ष लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात. कोणत्याही नवीन समस्या उद्भवू नयेत. घरगुती बाबीबद्दल चतुर्थ भावात राहू आणि केतूची उपस्थिती अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत चौथ्या भावाचा स्वामी शनीची वक्री स्थिती आणि मंगळाच्या चौथी दृष्टी ही काही चिन्हे आहेत जी तुम्हाला जी तुमच्या कौटुंबिक जीवनात काही समस्या निर्माण करू शकतात. याचा अर्थ असा की बहुतेक ग्रह घरगुती बाबीमध्ये आधार देण्याऐवजी कमतरता देत असल्याचे दिसून येते. परंतु चतुर्थ भावाच्या स्वामी शनीवर गुरुची दृष्टी एक सकारात्मक बिंदू आहे, जे दर्शवते की ज्येष्ठांचा सल्ला किंवा अनुभवी लोकांचे मार्गदर्शन घरगुती जीवनात समस्या टाळण्यास मदत करू शकते. उपाय आहेत: नियमितपणे हनुमान चालिसाचे पठण करावे. किमान या महिन्यात मोफत काहीही स्वीकारू नका, जरी ते भेटवस्तू असले तरीही तेही स्वीकारू नका. भगवान सूर्याला नियमितपणे कुंकू मिसळलेले पाणी अर्पण करावे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.